नमस्कार सर्वांना. टेम्पल बघून समजलंच असेल मी कुठे आली आहे. तर चला आपल्या छोट्याशा या व्लॉगला सुरुवात करूयात. तर जेव्हा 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 म्हणजे असं वाटतं ना की एका शांत ठिकाणी जायचं आहे, जिथे खूप पॉझिटिव्ह वाईब्स असतील, खूप भारी मन एकदम हलकं होऊन जाईल, खूप भारी वाटेल, तर हे एकच ठिकाण आहे. तुम्हाला समजलंच असेल तर मी तुम्हाला सांगते, मी इस्कॉन टेम्पलबद्दल म्हणते, जिथे एकदम भारी वाटतं गेल्यावरती. तर मला खूप भूक लागली होती, जाता जाताच पहिला म्हटलं चला आपल्या इथं निगडीमध्ये जो फेमस बर्गर आहे तिथे मग मस्त असा बर्गर खाल्ला आणि आलो आहे आम्ही आवारात आपल्या इस्कॉन टेम्पलच्या. तर बघा ना किती स्वच्छता आहे बाहेर, परिसर इतका नीटनेटका आणि स्वच्छ आहे. पिल्लू बघा, पिल्लू पण खूप खुश झालं होतं, पहिल्यांदाच चाललं होतं टेम्पलला कुठेतरी असं. आणि मुलगा तर माझा ऑलवेज एक्साइटमेंट असतो इथे यायला, त्याला असं खूप छान वाटतं, म्हणजे मस्ती करायला, खेळायला आणि पळायला खूप जास्त ह्या मंदिरात जागा भेटते त्याला. तर मग चप्पल बघा आपल्याला आपण स्वतः अशी पिशवीमध्ये ठेवायची आहे, फ्रीमध्ये सेवा आहे ही. आणि मग आपल्याला तो कुपन वगैरे देतात, म्हणजे बिल्ला तो. आणि बघा तुम्ही कृष्णाचं आणि आपला राधेचं इतकं मनमोहक रूप. आणि मंदिरात पण बघा ना कसली स्वच्छता आहे, पूर्ण एक ना एक कोपरा कसा चमकतोय बघा ना, आणि इतकी शांतता. आणि आपलं कृष्णाचं मंदिर बघा ना कसलं भव्य, किती मोठं आहे. आणि बसलं ना इतकं शांत वाटतं. काही लोक बघा तिथे जप पण करत बसतात. मग तिथून आम्ही निघालो, थोडंसं ग्रोसरी शॉपिंग करायची होती. शनिवार रविवारचा दिवस असल्यामुळे आपण त्याच दोन्ही दिवसात ऑफिस करणाऱ्यांचं माहिती असेल तुम्हाला. मग फ्रूट्स वगैरे घेतले, कारण आठवड्याला आपल्याला तेवढाच टाईम भेटतो. तर पिल्लू बघा कसं आगाऊपणा करत होतं. लहान मुलांना ना कुठं घेऊन जायचं म्हणजे खूप मोठं टेन्शनचं काम आहे, काही ना काहीतरी करतच असतात. माझा छोटा तर नुसता कॅडबरी चॉकलेटच्या मागं पळतो. माझं पिल्लू बघा छोटं कसं आहे.